आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धडगाव येथे युवक काँग्रेसची बैठक. आगामी काळात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धडगाव तालुक्यातील तालुका युवक काँग्रेसची बैठक संपन्न झाली. गोविंद पावरा यांच्या अध्यक्षतेखाली निवडणुकीच्या संदर्भात युवक काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेण्यात आली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धडगाव तालुक्यात वातावरण निर्मिती करणे आणि गावातील प्रत्येक नागरिकांपर्यंत काँग्रेसचे कार्यकर्ते पोहोचवण्याच्या रणनीतीवर चर्चा करण्यात आली. प्रसंगी कृषी बाजार समिती उपसभापती ईश्वर हरसिंग पावरा, धडगाव नगरपंचायत माजी सभापती कल्याणसिंग भरतसिंग पावरा व अक्कलकुवा विधानसभा उपाध्यक्ष राकेश अनिल पावरा, तसेच तालुका युवा काँग्रेस अध्यक्ष पोपटा वसावे व युवा काँग्रेस कार्यकर्ते संदीप पावरा, भाईदास पावरा, वालसिंग वळवी, आदिवासी किसान सेल अध्यक्ष सुखदेव पावरा, युवा काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्ष शाबीर खाटीक व सरपंच सदस्य व युवा काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.